नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
MIDCने औद्योगिक पाण्याचे दर 17% वाढवलेत. नुकत्याच झालेल्या वीज दरवाढीच्या फटक्यातून उद्योगक्षेत्र सावरण्याआधीच पाणी दरवाढीचा आणखीन एक दणका बसलाय. यामुळे उद्योगक्षेत्राचा बुडता पाय अधिक खोलात जाण्याची भीती व्यक्त केली जात असल्याची माहिती New India Textile Park Karve Vita औद्योगिक विकास केंद्रचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी दिले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने एका घनमीटर म्हणजेच 1000 लिटर पाण्याचा दर 16 रुपयांवरून थेट 18 रुपये 75 पैसे इतका केलाय. या वाढीबाबतचे पत्र MIDCने सर्व उद्योजकांना पाठवले असून 1 सप्टेंबर 2025 पासून ही वाढ लागू झाल्याचं स्पष्ट करण्यात आले. राज्याच्या जलसंपत्ती प्राधिकरणाने वाढवलेली पाणीपट्टी आणि वीज नियामक आयोगाने दिलेली वीज दरवाढ यामुळेच पाणी दर वाढवावी लागली, असा स्पष्टीकरणात्मक युक्तिवाद MIDCने केलाय. पण उद्योग क्षेत्रातील वाढती स्पर्धा, उत्पादन खर्चात झालेली झपाट्याने वाढ तसेच अमेरिकेने वाढवलेल्या आयात कराने झालेला निर्यातीतला फटका या सर्वांच्या पार्श्वभूमीवर ही दरवाढ उद्योगांना जब्बर धक्का ठरत आहे. New India Textile Park Karve Vita औद्योगिक विकास केंद्राचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री व उद्योगमंत्री यांच्याकडे दरवाढ मागे घ्यावी अशी मागणी केली. त्यांनी म्हटले की एकतर्फी दरवाढीमुळे उद्योजकांवर अतिरिक्त आर्थिक ओझं पडलं असून वाढलेला खर्च बाजारपेठेतून वसूल करणे अशक्यप्राय बनलंय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.